असं आहे की पालकमंत्री पदाला रायगडच्या स्थगिती दिलेली आहे आधी तटकरे पालकमंत्री घोषित झाल्यानंतर जो उठाव झाला त्या उठावाच्या अनुषंगाने आणि आम्ही विकलेल्या विनंतीनुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्याला स्थगिती दिली आणि आज पुनश्च आज या ठिकाणी एक मे कामगार दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाचा अधिकार आधी तटकरेने दिलेला आहे आम्ही त्याचा निश्चित नक्की व्यक्त करतो कारण एकंदर जिल्ह्याने खऱ्या अर्थाने जनादार भरतशेठच्या रूपाने खऱ्या दिलेला आहे आणि भरतशेठ मंत्री आहेत आणि पूर्व इतिहास कदाचित त्यांना ज्ञात असावा असं मला वाटतं तर मागच्या सरकार जेव्हा परिवर्तित झालं तर ह्याच आधी ते पटकरे पालकमंत्री होत्या त्यांच्या विरोधात मी उठाव केला रायगड पॅटर्न म्हणून उभ्या महाराष्ट्राने अनुभवलं आणि सरकार परिवर्तित झालं त्यानंतरची सगळ्या घडामोडी आहेत पुनश्च सरकार स्थापित झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र झाले आणि खऱ्या अर्थाने गतिमान सरकार म्हणून निश्चित झाले मी मुख्यालयातला आमदार म्हणून आमच्या सगळ्या तमाम रायगडवासियांची विनंती आहे की स्थगिती असताना त्यांना तो अधिकार देऊ नये आणि द्यायचा होता तर बरेचशे सिनियर मंत्री सिनियर सिनियर मंत्री आहेत आणि रायगडने ज्यानंतर आम्हाला आमच्या आम पक्षाला दिला तीन आमदार आमच्या पक्षाचे आहेत भारतीय जनता पार्टी तीन आहेत एक राष्ट्रवादी सात आमदारांचा पूर्ण जिल्हा आहे आम मग आमची विनंती होती की बरेचशेच्या रूपाने ध्वजावंदा अधिकार द्यायला पाहिजे होता पण तसं न होताना पुनश्च स्थगिती असून देखील पालकमंत्री तटकरे आदित्य तटकर्यांनी दिलेलं आहे आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो ना उद्या त्या संदर्भात खऱ्या अर्थाने आमची पक्षाची मिटिंग आहे आणि त्या कार्यकर्णीच्या मिटिंगमध्ये खरं त्यांनी जे ठरेल त्याप्रमाणे एक तारखेला कशा पद्धतीचा ता विरोध निश्चित करायचा आम्ही निश्चित करणार आहोत तुम्ही वारंवार विरोध केला आता अमित शहा पण येऊन गेले तेव्हा ठरणार होतं अजून काही ठरलं नाही असं तुम्ही बोलला होता असं का होतं आहे खरं आहे की तो रायगडवरती म्हणजे आमच्या भरतशेठवरती अन्याय असं निश्चित सांगेन कारण मागच्या वेळेला भरतशेठ मंत्री झाले नाही म्हणून पालकमंत्री होऊ वुश, शक होऊ शकले नाही आहेत म्हणून त्यांना ती संधी मिळाली पण आता बरेचशे पालकमंत्री मंत्री आहेत आणि चार टर्मचे चा आमदार आहेत सिनियरिटीच्या प्रमाणे त्यांना द्यायला पाहिजे दुर्दैव आहे या रायगडचं खऱ्या अर्थाने आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत अन्यायविरुद्ध लढणारे आहोत त्यामुळे याविरुद्ध आम्ही लढा कायमस्वरूपी चालूच ठेवणार आणि खरं तर खासदार तटकर साहेबांनी मोठं मन करायला पाहिजे होतं खऱ्या अर्थाने अनुभवी नेते आहेत राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी आपल्या घरात पद न देताना खऱ्या जिल्ह्याने ज्याला न्याय दिला आहे त्याच व्यक्तीला म्हणजे पालकमंत्री पद खरं देण्यासाठी त्यांनी शिफारस करायला पाहिजे होती पण तसं न करताना नेहमीप्रमाणे तो तटकर साहेबांचा स्वभाव आहे की सगळं आपल्यालाच पाहिजे त्याप्रमाणे त्याने ते करू घडून आणलं आहे आणि म्हणून आमचा त्याला विरोध आहे